नमस्कार मंडळी, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त अशी बटाटा चवळी बनवलेली आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी रात्रभर चवळी भिजत घातली होती पाण्यामध्ये, तर छान अशी रात्रभर भिजलेली आहे. आता आपण यातलं सगळं पाणी काढून घेतलं. आता याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत 2. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये टाकून त्यामध्ये एक मीडियम साईजचं बटाटा टाकलेला आहे, त्याचे साल काढून थोड्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या. त्यानंतर यामध्ये घातली अर्धा चमचा हळद. आता थोडंसं अगदी पाव चमचा मीठ घालायचं, म्हणजे की चवळी खाताना आळणी अजिबात लागत नाही. तर इथे पहा, आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी थोडंसं पाणी घातलं. आता यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, 1 चमचा. आता याला आपण शिट्ट्या होत्यात तोपर्यंत मसाला करून घेऊया. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत मोठ्या साईजचे, एक छोट्या साईजचं टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं. तर इथे 1 चमचा धने घेतलेले आहेत आणि थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. तर मी अगदी थोडी गरम करून घेतली. आता आपण ही वाटून घ्यायची आहे. तर इथे पहा, मी सगळा मसाला हा कच्चाच वापरलेला आहे. आपण ज्यावेळेस भाजी करणार त्यावेळेस छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे कच्चं टोमॅटो आणि कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे सगळं आपण मिश्रण एकत्र वाटून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर आता आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे. कुकरच्या शिट्ट्याही छान झालेल्या आहेत. तर मस्त असं चवळी मऊसूत शिजलेली आहे. आता आपल्याला याचं मी पाणी काढून ठेवलेलं आहे, ते नंतर भाजीला वापरायचं आहे आपण. तर गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये आता 2 ते 3 पळ्या तेल टाकलेलं आहे, म्हणजे की छोट्या पळ्या किटलीमधल्या. तर आता तेल छान असं कडकडीत तापलेलं आहे. आता यामध्ये घालायचे जिरं. जिरं छान तडतडून घ्यायचे आहेत. तेल कडक तापल्यानंतरच जिरं घालायचे आहेत, नाहीतर फोडणी चांगली नाही बसली तर भाजीची चव बिघडते. तर जिरे छान असे तडतडून घेतल्यानंतर यामध्ये मी तमालपत्र टाकलेलं आहे, 2 छोटे छोटे तुकडे करून टाकलेत, साईज मोठी होती पानांची त्यामुळे. तर आता यामध्ये घालायचे आपण वाटण. तर हे वाटण आपल्याला 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवर छान असं परतून घ्यायचं आहे, कारण आपण हे वाटण कच्चंच वाटून घेतलेलं आहे. तर मसाला तेलामध्ये टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट छान असा परतून घ्यायचा, कारण आपण हा कांदा आणि टोमॅटो अगोदर परतून घेतलेला नाही आहे. तर छान असं आपण 2 ते 3 मिनिट हे परतून घ्यायचं. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. छान असा हे मसाला परतून झालेला आहे. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा धना पावडर घातली, 2 चमचे घालायची पण मी इथे एकच चमचा वापरलेली आहे, कारण आपण धने पण वापरलेले आहेत कच्चे. तर इथे 2 चमचे लाल मिरची पावडर घातली. आता आपण हे छान असे मसाले मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये मसाले परतून झाल्यानंतर चवळी आणि बटाटा उकडलेला घालणार आहोत. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर हे मसाले परतून घ्यायचे या बटाटा चवळीमध्ये आणि यामध्ये आपण पाणी घालणार आहे. तर मी इथे हे चवळी आणि बटाटा शिजवून घेतलेलं पाणी एका वाटीमध्ये काढून ठेवलं होतं. आता ते पाणी आपण या भाजीला वापरणार आहे. तर मस्त असा मसाला मिक्स झालेला आहे. 1 मिनिटभर मी परतून घेतलं. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. छान असा सुगंध पसरलेला आहे. तर आपल्या अंदाजानुसार आपल्याला भाजी जर दाटसर हवी असेल तर थोडंसंच पाणी घाला आणि रस्सा करायचा असेल तर पाणी त्या हिशोबाने घालू शकता. तर आता यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ. आता मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर इथे मी एक मॅगी मसाल्याचा पाऊच घेतलेला आहे, तो टाकला. आता भाजीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता ही मॅगी मसाला आणि मीठ मी मिक्स करून घेतलं. आता याला छान अशी उकळी आलेली आहे. तर खूप वेळ शिजवायची गरज नाही आहे, आपण याला कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे. तर एक 5 मिनिट ठेवून लगेच गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त अशी ही बटाटा चवळी मिक्स भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? एकदम साधी सोपी आहे आणि खूप जास्त यामध्ये तेल पण नाही, खूप जास्त मसाले पण नाही, एकदम चवीला एकदम अप्रतिम. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.